नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत हलवाईसारखे टेस्टी काळे जामून अगदी कमी साहित्यामध्ये घरच्या घरी कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बघू शकता, खूप टेस्टी असे जामून आज आपण पाहणार आहोत. झटपट बनतात. आतमध्ये पण बघूया. बघू शकता, आतमध्ये पण अशा पद्धतीने छान गुलाबजामुन आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. ते अर्धा किलो मी खवा घेतलेला आहे. आता तो आपल्याला फ्रीजमधून काढून ठेवायचा आहे. 1 तास तरी अगोदर फ्रीजमधून काढून ठेवायचा आहे आणि असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. एका ताटामध्ये पसरून ठेवायचा आहे. काजू बदाम घ्यायचे आहेत, रवा लागणार आहे, मैदा आणि पनीर लागणार आहे आपल्याला. आपल्याला एवढं पनीर लागणार नाही, अर्ध पनीर लागणार आहे. आपण कट करून घेऊया. पनीर आपल्याला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. हाताच्या सहाय्याने हळूहळू हळूहळू आपल्याला हे एकदम बारीक करायचं आहे. त्यामध्ये गाठी राहिलं नाही पाहिजे. पनीर आपलं बारीक झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. 2 चमचे आपल्याला इथे रवा घालायचा आहे. मैदा आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैद्याच्या ऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. आता हे आपल्याला खव्यामध्ये मिक्स करायचं आहे. परत एकदा खवा आपल्याला पूर्ण मळून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने बारीक बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आतमध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे. बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला गोळा बनवायचा आहे. यामध्ये आपण मैद्याचा जास्त वापर केलेला नाही, रवा घातलेला आहे आणि पनीर घातलेला आहे. आता ड्रायफ्रूट्सचे मी इथे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे आतमध्ये घालण्यासाठी स्टफिंग तयार करून घ्यायची आहे. ड्रायफ्रूट्स आणि आपण जो खवा मळून घेतला होता तो यामध्ये मिक्स करायचा आहे. विलायची यामध्ये घालायची आहे. पावडर घातली तरी चालेल. थोडीशी साखर घालायची आहे. ऑरेंज कलरचा फूड कलर मी इथे घातलेला आहे. आता चांगल्या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आतमध्ये स्टफिंग घालायची आहे ही, त्यासाठी आपण बनवत आहोत. पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण पाक बनवायला ठेवूया. पातेल्यामध्ये साखर घालायची आहे आणि पाणी घालायचं आहे. आपल्याला हा पाक एकदम कमी तार न करता करायचा आहे. तारेचा पाक आपल्याला नाही करायचा, पातळ पाक करायचा आहे आपल्याला. आता यामध्ये आपण विलायची सोलून घालूया.
आता पाक होत आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुन बनवून घेऊया. थोडासा मी एकदम अर्धा चमचा बेकिंग सोडा मी इथे घातलेला आहे. आता आपण जामुन बनवून घेऊया. अर्ध गोल करायचं आहे. आता यामध्ये स्टफिंग घालायचे आहे आणि आता गोल जामुन बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गोल जामुन आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. पूर्ण पॅक करायचं आहे. गोल गोल जामुन आपल्याला इथे सर्व बनवून घ्यायचे आहे. खूप छान लागतात हे जामुन आणि झटपट भिजले पण जातात हे. तुम्ही लगेच केले की खाऊ शकता. पाक आपला तयार होत आहे, बघू शकता झालेला आहे. अशा प्रकारचा पाक आपल्याला करायचा आहे. आता आपण तूप घालूया. एका कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता जामुन तळून घ्यायचे आहेत. एक एक दोन दोन जेवढे बसतील तेवढे जामुन यामध्ये घालायचे आहेत आणि आपल्याला हळूहळू ते तळून घ्यायचे आहेत. हे जामुन आपल्याला कमी गॅसवरच तळायचे आहेत, म्हणजे जामुन आपला चांगला फुगतो. कलर चेंज होईपर्यंत हे तळायचे आहेत. काळा कलर येऊ द्यायचा आहे याला, तोपर्यंत आपल्याला हे जामुन तळायचे आहे. अजून आपला कलर चेंज झालेला नाही.
कलर आपला चेंज होत आहे, बघू शकता. अशा प्रकारचा कलर आपल्याला पाहिजे आहे. असा कलर आपल्या जामुनला येऊ द्यायचा आहे, मगच तो जामून काढायचा आहे. आपले जामून तयार आहे. आता आपल्याला हे गरम गरमच आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहे. गरम असतानाच पाकामध्ये टाका, त्यामुळे तो पाक आतमध्ये शोषला जातो आणि आपला जामून छान फुगतो मस्त. बघू शकता, खूप छान असे जामून आपले तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. आतमध्ये पण बघू शकता स्टफिंग आपली छान मस्त असे जामून आपले तयार आहेत. बघू शकता, आतमध्ये पण खूप छान मस्त भिजलेले आहेत. तुम्हाला जर पाकातील आवडत असतील तर पाकातील खा किंवा नसेल आवडत तर पाकामध्ये भिजू द्यायचे आणि वरती एका डब्यामध्ये कोरडे करून पण खाऊ शकता. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचे, 2 दिवस चालतात, पण नंतर तुम्ही फ्रीजमध्येच ठेवा. असे पद्धतीने कोरडे पण करू शकता. मी इथे थोडीशी सजावट केलेली आहे. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.